आम्ही आलो मंगरुळपीरच्या यात्रेतनी. या एक टोबोला घेऊन आणि हे चुटकू. आणि यायचं म्हणणं आहे की बा या हे काय काय फिरू लागलं हे बा, हे हे फिरू लागलं एक. तर याच्यात बसायचा विचार आहे यायचा. कशात कशात रे?
Dragon, dragon.
हे एक ड्रॅगन मध्ये, या ड्रॅगन मध्ये. आणि हे मोठमोठे पाळणे आले, ते दाखवतो तुम्हाला दोन्ही साईड. हे आले झुले, हे ड्रॅगन झुला आहे ना?
हा.
हा, कशात नाही अरे, कशात नाही, याच्यात नाही, मगर मध्येच बसायचं.
हा. मगरमध्ये.
अरे ते भातच सोडते म्हणते ना.
नाही.
चला वा तिकीट घरात नाही वा, दोघ जण घ्या, दोन तिकीट घ्या, घ्या दोन तिकीट. आता यायले याच्यामध्ये ड्रॅगन मध्ये बसवायचं आहे. हे ट्रेन आहे छोटीशी
भरायला पहिले जाणं.
ट्रेन. अरे जागा आहे ना समोर,
आहे ना दादा, लवकर जाणं.
चल घे घे तिकीट. कुठे?
भरायला तिकीट.
हा भरली, बुकिंग झाली नाही का पूर्ण? चल हे घे पैसे. ते मॅडम तिथं तिकीट तपासायसाठी राहते. ठीक आहे बेटा. अरे चालू झाली आता, चालू झाली, थांब बघू इकडं. हा चालू झाली ते आता थोड्या वेळाने हे याचा पूर्ण राऊंड झाला की नंतर बसू आपण. राऊंड झाल्यावर बसू. पाहू दे पैसे इकडे माझं 500.
आम्ही एकटंच बसू का?
हा एकटं कायले, दोघ जण नाही का तुम्ही राहत?
एकटंच बसू का मग?
तू आणि हे टोबन तू. इले बी राग आला आता, कायचा आला ते बिचारीले. काय याच्यात बसत रे? हातोडीत बसता रे, हातोडीत नाही.
हा हा.
हा
तिला माहित नाही.
काय होते? डेंजर आहे का ते? हा यात्रेतनी दुसरी बार, उद्या डबल यायचं आहे आम्हाला.
पप्पा, छोट्या ड्रॅगन मध्ये बसू.
हा तर जेवलो नाही मी, उपाशी आलो. हो एका मिनिटात कोण्या याच्यात बसा आणि नंतर जेवायला जायचं घरी पटकन. हे रेल्वे चालू झाली, याच्यात बसायचं होतं तर ते चालू बंद झाली तेवढ्याच टायमात नाही, आहे का नाही? याच्यात बसायचं होतं तेवढ्या टायमात चालू झाली. काय याच्यात बसतं का मग?
हा.
हा चला तिकडे, चला व्हा पुढे. चाललं ड्रॅगनचं तिकीट काढ, याचं ड्रॅगनचं तिकीट काढ. चाल ड्रॅगन मध्ये काय याच्यात एकच सांग, ट्रेन मध्ये बसतं काय ड्रॅगन मध्ये बसतं? हा जेवायला चला, उद्या येऊ मग डबल रिटर्न. आता रातच्या काय झोप गिप राहते का नाही? हो आपण इथे जाऊ ना.
पण बराबर आहे.
हा किती जवळ घे मोबाईल, बोलत चाल ना आता, काय बोलायचं ते. हो आता आता काय जेवण झाल्यावर वापस येऊ बस. हा जबरदस्त.
जेवण झाल्यावर वापर लय वेळ थांबू.
अरे लय भूक लागली मले. मग नाही तर उद्या 7 वाजतापासून 10 वाजेस्तोवर येऊ ना.
नाही.
रोजच हाव ना आपण यात्रेत आता. हा सांग कसं करा चुटकू.
जाऊन वापस.
चालते चालते मग चालते. आता जत्रात कशातच बसलो नाही, आता घरी जाणे आहे आणि डबल रिटर्न वापस येणं आहे आम्हाला, कारण जेवायचं राहिलो, रात्रीचे वाजले 10, त्याच्यामुळे घरी जरूर जाणार.